हरतालिकाचं व्रत करत असलेल्या महिलांनी जाणून घ्या व्रताचे 15 नियम. हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित महिलांनी या व्रताच्या पुण्यपूर्ण फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. पौराणिक कथेनुसार हरतालिका हरत आणि अलिका अशा दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि अलिकाचा अर्थ म्हणजे मैत्रीण असा होतो. असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले आणि तेथे माता पार्वतीने भगवान शिव प्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली. हरतालिका उपवासाचे महत्त्वपूर्ण 10 नियम. 1. हरतालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीची वाळूची मूर्ती तयार करून स्थापना करावी. शिव पार्वतीचे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा ऐकावे किंवा वाचावी. 2. हरतालिका व्रत निर्जल करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाहीत. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधीपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. 3. एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागते. तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते. 4. हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे. 5. हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केले जाते. 6. उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो. 7. हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रताच्या दिवशी पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन करू शकता किंवा नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायला जाणाऱ्या इतर द्रव्यांचे सेवन करू शकता. बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू, मनुका यांसारखे काही ड्रायफ्रूटचे सेवन देखील करू शकता, ज्यामुळे उपवासाच्या तुमच्या तब्येतीला त्रास होणार नाही आणि आरोग्य चांगले राहील. 8. महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारणानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने सोडला जातो. 9. हा 16 शृंगार असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी 16 शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी. त्यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात.
10. पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूची मूर्ती बनवून यांची पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे विधिवत विसर्जन न केल्यानंतर पारण केले जाते. 11. हरतालिकेच्या पूजेच्या वेळी सवाष्णीच्या सर्व वस्तू पार्वतीला अर्पण केल्या जातात. याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावे. शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये. 12. हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतानुसार हा उपवास 24 तासाने सोडला जातो. धार्मिक मान्यतानुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्ये सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे. 13. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी महिलांनी मासिक पाळी आली असेल तर अशा महिलांनी पूजा करू नये. परंतु महिलांनी उपवास जरूर करावा आणि दुरूनच देवाची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसार उपवास सोडावा. 14. हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच चतुर्थीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी अंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. 15. शास्त्रानुसार हरतालिका व्रताचे वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न असावे. तर अशा प्रकारे हरतालिका व्रत सर्व विवाहित महिलांनी खूप खास आहे. प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदी कामना करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. उपवास करणाऱ्या महिलांनी वरील सर्व नियमांचे जरूर पालन करावे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.